मित्रांनो, SHREE SWAMI SAMARTH. आपण प्रत्येकजण आयुष्यात खूप कष्ट करून पैसा मिळवतो, पण दुर्दैवाने तो पैसा टिकत नाही. अशा वेळी पुढील सात नियम पाळा, आयुष्यभर पैसा तुमच्या हातात खेळत राहील. पहिला नियम, घर नेहमी स्वच्छ ठेवा. असे केल्याने घरात सकारात्मकता वाढीस लागते व लक्ष्मी प्रसन्न राहते. दुसरा नियम, मंदिरात कधीही रिकाम्या हाताने जाऊ नये. तिसरा नियम, जेवल्यानंतर ताटात अन्न टाकू नये, तसेच त्यात हात धुवू नये. चौथा नियम, उंबरठ्यावर उभे राहून कधीही पैशाचा व्यवहार करू नये. पाचवा नियम, कपडे काढल्यानंतर ते अस्ताव्यस्त टाकू नयेत, नेहमी व्यवस्थित घड्या घालून ठेवावेत. सहावा नियम, संध्याकाळी कोणालाही पैसे उधार देऊ नये. सातवा नियम, दारात आलेल्या गरीब व्यक्तीला उपाशी पाठवू नये. मित्रांनो, वरील नियम आयुष्यात नक्की पाळा, तुमची लक्ष्मी टिकून राहील. आपल्याला आमची माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. SHREE SWAMI SAMARTH.